नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात सोमवार दिनांक 28 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघटन संलग्न सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने येत्या शनिवारी 2 फेब्रुवारी रोजी सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी दुपारी 2 ते 5 या वेळेत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघाचे जिल्हाध्यक्ष मुकुंदराव साळुंके यांनी करमाळ्याची खबरला दिली आहे. सातव्या वेतन आयोगाची तातडीने अंमलबजावणी करावी, 20% अनुदान पात्र शाळांना पुढील अनुदान टप्पा ताबडतोब द्यावा, अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी, अतिरिक्त शिक्षकांचे जिल्ह्यातच समायोजन करावे, शालार्थ आयडीची प्रलंबित प्रकरणे त्वरित मंजूर करावीत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध लागू करून रिक्त पदे त्वरित भरावीत, यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केले जाणार आहे. तरी या धरणे आंदोलनात जास्तीत जास्त माध्यमिक शिक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन माध्यमिक शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शिवाजीराव जमाले, हरिदास जाजनुरे, उपाध्यक्ष मोहन गायकवाड, विजय वाघमोडे, कल्याण वागज, राजाराम शिवशरण यांनी केले आहे. यावेळी भारत इंगवले, गणेश यादव, तुकाराम मेटकरी, सचिन झाडबुके, यशवंत तिवारी, सुनील बनसुडे, बाळासाहेब भिसे, उत्तम हनपुडे, जितेंद्र शिंदे हे उपस्थित होते. तालुक्यातील चिकलठाण येथे प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख अतुल खुपशे यांच्या उपस्थितीत प्रहार संघटनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शेतकरी मेळावाही पार पडला. याप्रसंगी खुपसे यांनी प्रस्थापित राजकारण्यांवर टीकेची झोड उठवली. करमाळा तालुक्यात आमदारकीची स्वप्न सर्वांनाच पडतात, परंतु गरिबांची कामे अडचणी सोडविण्याची स्वप्ने कुणालाच का पडत नाहीत असा सवाल करत येथील गटातटाच्या राजकारणामुळे सर्वसामान्य जनता विकासापासून वंचित असल्याचा आरोप खुपशे यांनी केला. यावेळी रमेश पाटील, प्रकाश खुपसे, नानासाहेब इंगळे, विकी मोरे, अतुल राऊत, राणा वाघमारे, दत्ता काटकर, पप्पू ढवळे, अक्षय शिंदे, संभाजी शिंदे, युवराज पवार, श्रीकृष्ण नलवडे, योगेश मोरे, कल्याण गव्हाणे, गौतम पवार, काळूराजे नेमाने, समाधान भगत, सचिन धोत्रे, अक्षय गव्हाणे, जावेद तांबोळी, शहाजी पवार, लखन पवार, योगेश मोरे, प्रशांत देवकते, लखन गुंजाळ, सचिन गोळे, उमेश गलांडे आदींसह शेतकरी उपस्थित होते. करमाळा तालुक्यात घरकुल धारकांना बांधकामासाठी वाळू परवाना मिळावा या मागणीचे निवेदन RPIचे यशवंत गायकवाड यांनी तहसील प्रशासनाला दिले आहे. सध्या करमाळा तालुक्यात 1015 रमाई घरकुले मंजूर असून त्यातील काही घरकुलांची कामे वाळू अभावी बंद आहेत. त्यामुळे शासनाने घरकुल धारकांना बांधकामासाठी वाळू आणण्यास परवाना द्यावा, शासनाने घरकुल धारकांना अल्प दरात वाळू उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी भीमदलचे जिल्हाध्यक्ष सुनील भोसले यांच्यासह काही कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुक्यातील कंदर येथील कण्वमुनी विद्यालय व ज्युनियर कॉलेज या विद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील महाराणी येसुबाई यांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती असल्याने या कार्यक्रमाची रंगत वाढली होती. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शंकरराव भांगे, पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश वाघमारे, नवनाथ भांगे, भास्करराव भांगे, ॲडव्होकेट जालिंदर बसळे, संस्थेचे सचिव सुनील भांगे, मुख्याध्यापक GN Pawar, Dhanajirao Shinde, Ganesh Jagtap, Suresh Zingade, Raviraj Bhange, Rukminitai Bhange आदींची प्रमुख उपस्थिती होती. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेतून छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जगासमोर येतोय असे प्राजक्ता गायकवाड यांनी यावेळी सांगितले. तसेच मुलांच्या कलाकारीचेही त्यांनी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक SD Ballal यांनी तर सूत्रसंचालन SA Deshmukh यांनी केले. आभार VJ Nalawade यांनी मानले. आदलिंग वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रशालेत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये संगणक कक्ष, ई लर्निंग सुविधा व स्मार्ट LED TV कक्षाचे उद्घाटन, सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकू व तिळगुळ वाटप या कार्यक्रमांचा समावेश आहे. या प्रसंगी पंचायत समितीचे सदस्य डबल उपमहाराष्ट्र केसरी अतुल पाटील, आमदार नारायण पाटील यांचे स्वीय सहाय्यक सूर्यकांत पाटील, सुभाष करे, नानासाहेब आदलिंग, हरिदास आदलिंग, नारायण आदलिंग, नागनाथ आदलिंग, हनुमंत बादल, दशरथ लोंढे, दादासाहेब लोंढे, रमेश लगस, चंद्रकांत आदलिंग, रणदवे भाऊसाहेब, संतोष वाघमोडे यांच्यासह शिक्षणप्रेमी नागरिक व महिलांची मोठी उपस्थिती होती. सदरच्या कार्यक्रमात ग्रामपंचायतीच्या वतीने स्मार्ट TV शाळेला भेट देण्यात आला, तर शिक्षक विजय राऊत व पोलीस कर्मचारी अमोल आदलिंग यांच्या वतीने प्रशालेत संगणक भेट देण्यात आला. विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी सातत्याने विविधांगी उपक्रम राबविले जावेत, शिक्षकांना सदैव सहकार्य राहील अशी ग्वाही अतुल पाटील यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन होटकर यांनी केले, तर आभार शिल्पा कुलकर्णी यांनी मानले. माजी उपमुख्यमंत्री खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त खास महिलांसाठी शिवरत्न फाउंडेशन व डॉटर मॉम्स फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या अमृत महोत्सवी जल्लोष 2019च्या विविध स्पर्धा रविवारी 3 फेब्रुवारी रोजी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या सभागृहात सकाळी 11 ते दुपारी 4:30 या वेळेत पार पडणार आहेत. त्यामध्ये सोलो डान्स स्पर्धा 10 ते 11, फॅन्सी ड्रेस स्पर्धा 11 ते 12, डॉटर मॉम डान्स व अभिनय स्पर्धा 12 ते 1, सोलो सिंगिंग स्पर्धा 1 ते 2, समूह नृत्य स्पर्धा 2:30 ते 3:30, फॅशन शो स्पर्धा 3:30 ते 4:30 अशा प्रकारे पार पडणार आहेत. स्पर्धेत सहभाग नोंदविण्यासाठी नलिनी जाधव, डॉक्टर स्वाती घाडगे, डॉक्टर सुनीता दोशी, मनीषा बाबळे यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी रोजच्या रोज अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.